औरंगजेबाची कबर खोदून काढण्याचा विषय जाणीवपूर्वक पुढे आणून बजरंग दल, विश्व हिंदू परिषदेसारख्या संस्था चिथावणीखोर वक्तव्य करीत आहेत. तसेच चिथावणीखोर वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांनाही रोका असे आवाहन माजी गृहराज्यमंत्री अनिल देशमुख यांनी केले. नागपुरात उसळलेल्या दंगलीबाबत बोलताना माजी गृहमंत्री अनिल देशमुख म्हणाले की शासनातील मंत्रीच बेताल वक्तव्य करीत सुटले आहेत. राज्यात कोल्हापूर, मिरज, नागपूर येथे दंगली उसळल्या आहेत. औरंगजेबाची कबर खोदून काढण्याचा विषय जाणीवपूर्वक पुढे आणून बजरंग दल, विश्व हिंदू परिषदेसारख्या संस्था चिथावणीखोर वक्तव्य करीत आहेत. त्यामुळे दोन समुदायातील तणाव वाढत असून त्याचा परिणाम सर्वसामान्यांवर होतो आहे. राज्यात दोन हजार चारशे सात पोलिसांवर हल्ल्याचे प्रकार घडले असून चिथावणीखोर वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यासह सर्वांनाच रोका असे आवाहन देशमुख यांनी केले.
आपल्याला माहीत आहे की गेल्या दोन अडीच वर्षापासून सातत्यानं अशा पद्धतीनं शासनामधीलच काही व्यक्ती चुकीचं वक्तव्य करत करत असल्यामुळे वातावरण खराब होण्याचं काम होतं. महाराष्ट्रामध्ये कोल्हापूरला दंगल झाली, महाराष्ट्रामध्ये नंतर मिरजला दंगल झाली, नंतर अनेक दंगली झाल्यानं परवा आता नागपूरला दंगल त्या निमित्तानं झाली. मला एक सांगा की महाराष्ट्रामध्ये राज्य शासनाचे मंत्रीच जर असं काही वक्तव्य करत असेल त्याच्यामुळे हिंदू मुस्लिमचा वाद, धर्माधर्मामध्ये वाद, त्या निमित्तानं समाजा समाजामध्ये जर वाद त्या निमित्तानं निर्माण होत असेल आणि परिस्थिती खराब होत असेल तर त्याला जबाबदार कोण आहे? होळीच्या वेळेस राज्यातील मंत्री नितेश राणे यांनी तर जाहीर स्टेटमेंट दिलं की झटका मटण आणि खटका मटण. नंतर बजरंग दलचे एक प्रमुख पदाधिकारी यांनी वर्तमान यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि बजरंग दलच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सरकारला सांगितलं की महाराष्ट्रामध्ये जो जी औरंगजेब औरंगजेबाची जी कबर आहे ती महाराष्ट्र शासनाने खोदून काढावी, नाहीतर बजरंग दलचे कार्यकर्ते म्हणून आम्ही कार सेवा करून ती कबर खोदून काढू, असं बजरंग दलचे कार्यकर्ते आपल्यासारख्या सहकाऱ्यांना बोलावून त्यांच्या समोर प्रेस कॉन्फरन्समध्ये अशा पद्धतीचं वक्तव्य करतात. त्याच्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून प्रतिकात्मक पुतळा तिथे जाळ जाळण्यात आला औरंगजेबाचा, त्याच्यामध्ये अजून आगीत तेल पडलं आणि नागपूरची घटना त्या निमित्तानं घडली. नागपूर हे अतिशय शांतताप्रिय शहर आहे. एकोणीसशे ब्याण्णव पासून नागपूर शहरामध्ये दंगल झाली नाही.
आणि अशा पद्धतीचं चिथावणा देणारं वक्तव्य जर राज्य शासनाच्याच काही मंत्र्यांकडनं किंवा राज्य शासनामध्ये जे त्यांच्या ज्या ज्या पक्षाचं सरकार आहे त्यांच्या पक्षाच्या काही सहयोगी संस्थेकडनं जर अशा पद्धतीचं वक्तव्य होऊन जर या सुसंस्कृत महाराष्ट्राचं जर वातावरण खराब करण्याचा जर प्रयत्न होत असेल तर याला जबाबदार कोण आहे? तर याच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी अशा लोकांना तंबी दिली पाहिजे की अशा पद्धतीचं वक्तव्य करणं तुम्ही थांबवा. पहिलेच कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती खराब आहे. मी सांगितलं की महिलांवर अत्याचार होत आहेत, दिवसा तेवढा खून होत आहेत, पोलिसांवर अत्याचार होत आहेत. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ दोन हजार चारशे सात पोलिसांवर त्यांना पोलिसांच्या वर त्या निमित्तानं हल्ल्याचे प्रकार झाले. दोन हजार चारशे सात हे आता जी परवाची नागपूरचे दंगलीतले ते सोडून दोन हजार चारशे सात पोलिसांना हल्ले नागपूर आपल्या महाराष्ट्रामध्ये झाले. अशा प्रकारची कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती त्या निमित्तानं आहे. त्याच्यामुळे याच्या बाबतीत सुद्धा राज्य शासनाने लक्ष द्यायला पाहिजे.